गुरुने केला मिथुन राशीत प्रवेश. गेले मागचे वर्षभर ना गुरुदेव आहेत ते वृषभ राशीमध्ये होते. त्यांनी आज 14 मे 2025 रोजी मिथुन राशीत प्रवेश केला आहे. आता मिथुन राशीत त्यांचं वास्तव्य एक वर्षभर असणार, म्हणजे 13 महिने पकडा साधारण. तर कुठलाही गुरु जो आहे ना तो कुठल्याही राशी जेव्हा असतो तेव्हा तो साधारण वर्षभर एका राशीमध्ये असतो, त्याच्यानंतर पुढच्या राशीत प्रवेश करतो. तसंच आता मिथुन राशीत त्यांचं जो प्रवास असेल 3 नक्षत्रांमधनं, तो आता वर्षभर मिथुन राशीमध्ये असेल. त्याच्यानंतर 18 ऑक्टोबरला पुन्हा गुरुदेव मिथुन राशीतून कर्क राशीत जातील. पुन्हा डिसेंबर महिन्यात कर्क राशीतून मिथुन राशीत येतील, म्हणजे वक्री होणार आहेत पुन्हा तेव्हा. त्याच्यामुळे हे वक्री आणि मार्गी होणं हे प्रत्येक ग्रहाचा ठरलेला काळ असतो. प्रत्येक ग्रह 6 महिने, 8 महिने, 4 महिने प्रत्येक ग्रह वक्री होत असतो. तसाच हा गुरु पण होणार आहे. तो आता ऑक्टोबरमध्ये कर्क राशीत गेल्यावर पुन्हा डिसेंबर महिन्यात तो पुन्हा मिथुन राशीत वक्री होणार आहे. तो भाग सोडा. तर गुरु हा कशाचा कारक आहे? तर प्रत्येक तुमचं जे आपण शुभ कार्य करतो ना, प्रत्येक कार्याला गुरुचं बळ लागतं. तुम्ही लग्न करताय, गुरुबळ बघतात बघा, किंवा तुम्हाला तुमचे गुरुजी सांगत असतील की गुरुबळ नाही आहे, लग्नाचे मुहूर्त नाही आहेत, किंवा मुंज करायची असेल लग्नाचे, किंवा एखादे तुमचं घरात कसली पूजा करायची असेल, धार्मिक कार्य करायचं असेल, प्रत्येक वेळी प्रत्येक कार्यात गुरुबळ बघितलं जातं. गुरुची दशा कशी आहे, गुरुचं बळ म्हणजे गुरुची अवस्था कशी आहे, हे सगळं बघून आपली जी धार्मिक कार्य असतात ती केली जातात. आणि गुरु हा मुख्य आहे तो शिक्षणाचा कारक आहे. त्यामुळे आता जे लोक विद्यार्थी दशेच आहेत, शिक्षण घेत आहेत, शाळेत आहेत म्हणा, कॉलेजमध्ये, अजून वरती PhD वगैरे काय करत असाल किंवा कुठल्याही क्षेत्राशी संबंधित तुम्ही कसल्या परीक्षा देत असाल तर त्याचा तुमच्याशी पण गुरुचा संबंध येतो. आणि गुरु आता पुढच्या राशीत म्हणजे मिथुन राशीत गेला आहे. मिथुन राशीत गुरुचं कसं असतं माहिती आहे का? हा आपली फळं अशी फार प्रकर्षाने देऊ शकत नाही, म्हणजे तो तुम्हाला फार शुभ फळ पण देत नाही असं म्हणतात आणि अशुभ पण तुमचं होऊ देत नाही, न्यूट्रल असो. पण तरी पण असं नाही आहे की गुरुमुळे काहीच होणार नाही, माझं काही शुभ होणार नाही, माझी कामं रखडतील असं होणार नाही आहे. गुरु हा आकाश तत्वाचा ग्रह आहे, त्यामुळे तो तुम्हाला संधी देत असतो. आणि एक संधीने असंख्य संधी हा गुरु आता मिथुन राशीतला तुम्हाला देईल. मग तुमची समजा लग्न रखडली असतील, मागचे वर्षभर काही दिवस समजा तुम्ही लग्नासाठी बघताय, जुळत नसेल, त्या गोष्टी तुमच्या पुढे जातील. संततीचा कारक आहे, त्यामुळे संततीच्या काही गोष्टी तुमच्या अडल्या असतील, डॉक्टरचे काही तुमचे उपचार चालू असतील पण काही ना काही तुम्हाला अपयश येत असेल, त्याच्यात तुम्हाला यश मिळू शकतं. मी म्हटलं तसं शिक्षणाचा कारक आहे, त्यामुळे शिक्षणामध्ये समजा तुम्हाला अडथळे येत असतील तर त्या गोष्टी तुमच्या पुढे जाऊ शकतील. गुरु हा चवीने ना गोड आहे, प्रत्येक ग्रहाला असं चव आहे, त्यामुळे गुरु हा गोड चवी आहे. त्याच्यामुळे काही ना बघा जास्त खाल्लं, जास्त गोड खाल्लं की लगेच डायबिटीस होतो, की तिकडे काही ना काही गुरुचा संबंध नक्की असतो. तर हा गुरु आता जो मिथुन राशीत जातोय तो तुमची रास कुठली आहे, तुमची लग्न रास कुठली आहे, तुमची चंद्ररास कुठली आहे, त्याच्यावर अवलंबून आहे की तुम्हाला फळ काय मिळणार आहे. मेष, सिंह, धनुला 4, 8, 12 या स्थानातून गुरुचं भ्रमण होणार आहे अनुक्रमे. त्याच्यामुळे 4, 8, 12 ही मोक्षस्थान आहेत. त्याच्यामुळे जर तुमच्या कुंडलीमध्ये 4, 8, 12 स्थानातून गुरुचं भ्रमण होत आहे तर तुम्ही गुरुचा जप करू शकता, गुरुचं दान करू शकता, पोथी वाचू शकता, जे तुम्हाला शक्य असेल ते करू शकता. गुरु हा मुख्य शुभग्रह आहे, त्याच्यामुळे गुरु स्वतःहून कोणाचं वाईट करत नाही किंवा त्याची अशी इच्छाही नसते की ह्याचं वाईट करावं. पण गुरु ज्या नक्षत्रातून प्रवेश करतो, आता या मिथुन राशीमध्ये तर 3 नक्षत्रातून त्याचा प्रवेश असेल, ती नक्षत्र समजा अशुभ असतील, क्रूर नक्षत्र असतील, आश्लेषा, ज्येष्ठा, मूळ, कृतिका अशी काही नक्षत्र असतील आणि त्याच्यातून समजा हे गुरुचं भ्रमण असेल तर तुम्हाला जी मिळणारी फळं असतात ती विरोधी असतात. पण गुरु काय म्हणतो की मी शुभग्रह आहे, मी तर चांगलीच फळं देणार होतो, पण मी ज्या नक्षत्रातून जातोय ती नक्षत्र अशुभ आहेत, ती नक्षत्र क्रूर आहेत, त्याच्यामुळे त्या जातकाला अशी थोडीशी अशुभ म्हणा किंवा आपल्याला आपल्या मनाविरुद्ध घटना घडत असतात. पण गुरु हा मुख्य तुमचा जात्याचा म्हणजे जो कोणी जातक आहे त्याच्यासाठी त्याचा उत्कर्ष व्हावा, त्याला जास्तीत जास्त नवीन संधी होऊन त्याच्या नोकरीमध्ये प्रगती व्हावी किंवा शिक्षणात प्रगती व्हावी, तो काय व्यवसाय करत असेल त्याची प्रगती व्हावी, यासाठी हे गुरुचं भ्रमण खूप छान असतं. आणि मी म्हटलं तसं अनेक संधी तुम्हाला मिळत असतात. आता त्या संधीचा तुम्ही कसा फायदा करून घेताय हे तुमच्यावर अवलंबून आहे. ती संधी तुम्हाला ओळखता आली पाहिजे. ज्या संधी तुम्हाला येत आहेत ती तुम्ही सोडून दिली की जाऊ दे रे मला नंतर संधी येईल, नंतर बघतो, तर मग तिकडे काही ना काही गडबड होऊ शकते. पण आलेल्या संधीचा समजा तुम्ही योग्य वापर केलात, योग्य त्याचा उपयोग करून घेतलात तर तुमचा उत्कर्ष होण्यास वेळ लागत नाही. आता प्रत्येक राशीला गुरुचं भ्रमण कशी फळं देईल, प्रत्येक लग्न राशीला गुरुचं भ्रमण कशी फळं देईल हे मी नंतर वेगवेगळे व्हिडिओ टाकीनच. फक्त आत्ता हा व्हिडिओ मी टाकला की गुरुचं भ्रमण हे मिथुन राशीत सुरू होत आहे साधारण वर्षभर 13 महिने साधारण गुरु हा मिथुन राशीत राहणार आहे. पण तुम्ही काय गुरु आहे मला अशुभ गुरु आहे किंवा माझं कसं होईल, माझं काय होणार याची मुळीच चिंता करू नका. तुम्ही जे तुमचं काम करताय, चांगलं काम करा, चांगलं कर्म करा, चांगले विचार ठेवा, देवावर विश्वास ठेवा, पुढे सगळं काही छान होणार आहे. All the best.